दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Nashik जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पक्ष तालुका प्रमुख तसेच Nashik शहरातील पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या Nashik येथील मुख्य पक्ष कार्यालयात पार पडली. या बैठकीत आगामी निवडणुका प्रभावीपणे लढविण्यासाठी तालुका व शहर पातळीवरील संघटनात्मक तयारी, कार्यकर्त्यांची बांधिलकी आणि स्थानिक जनतेशी संवाद या सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीला जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पदाधिकारी, महिला आघाडी, युवक आघाडीचे कार्यकर्ते तसेच स्थानिक नेते उपस्थित होते. पक्ष बांधणी अधिक मजबूत करण्यासाठी तसेच आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करण्याचे आवाहन या बैठकीत करण्यात आले. Nashik जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आपापल्या संघटनात्मक भूमिकांचा आढावा घेत निवडणुकांच्या यशासाठी ठोस रणनीती आखली. ही बैठक Nashik जिल्ह्यातील पक्षाच्या सकारात्मक संघटनात्मक आणि एकजुटीच्या कामगिरीचा एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.